महाराष्ट्र सरकारने धनगर समाजाला हलक्यात घेऊ नये. जालना येथे सुरू असलेले संघर्ष योद्धा दीपक बोराडे यांचे सुरू असलेले उपोषण तात्काळ मागे घ्यावे. भारतीय संविधानाने दिलेले अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची तात्काळ अंमलबजावणी करावी या व इतर मागण्यांसंबंधी पूर्णा तहसील कार्यालयासमोर सकल धनगर समाजाच्या वतीने एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच सत्तेत येण्यासाठी सन 2014 साली आपल्याला सत्ता द्या, मी तुम्हाला अनुसूचित जमाती ST प्रवर्गाची अंमलबजावणी करतो असे आश्वासित केले होते. पण देवेंद्र फडणवीस 3 वेळा मुख्यमंत्री झाले, शेकडो कॅबिनेट बैठका झाल्या, तरीही अनुसूचित जमाती प्रवर्गाची अंमलबजावणी विषयी चर्चा होत नाही. दीपक बोराडे हे गेल्या 10-11 दिवसापासून जालना येथे उपोषण करीत आहेत, हे सरकारला दिसत नाही का? या धरणे आंदोलनात अनेक मान्यवरांनी बोलताना सरकारला इशारा दिला की धनगर समाजाला हलक्यात घेऊ नका, अन्यथा मंत्री, आमदार, खासदार यांच्या घरासमोर घंटानाद करावा लागेल. यावेळी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे मित्रमंडळाचे तालुका अध्यक्ष सुभाषराव देसाई, महाजी देसाई यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला. तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष शहाजी देसाई, श्रीधर पारवे यांनीही पाठिंबा दिला. तर पूर्णा वकील संघानेही आपला पाठिंबा दिला. ॲडव्होकेट GN Dakhore यांनी या रास्त मागणीला आपले समर्थन देत न्यायालयात येणाऱ्या सर्व केसेस फुकट लढण्याची तयारी दर्शवली. लिंबाजी भोसले, सभापती बालाजी खैरे, संतोष बेटकरसह आदी मान्यवरांनी या आंदोलनाला पाठिंबा देत अंमलबजावणी करण्याची मागणी केली. तर तहसीलदार माधवराव बोथीकर, नायब तहसीलदार प्रशांत हातकर यांनी स्वतः येऊन निवेदन स्वीकारत आपण जातीने सरकार दरबारी पाठपुरावा करू असे आश्वासित केले. मोठ्या संख्येने धनगर समाजाने आपली उपस्थिती लावली होती. मारुती बखाल, विश्वनाथ होळकर, ॲडव्होकेट ज्योतिबा पिसाळ यांनी उपस्थितांचे आभार व्यक्त केले.
धरणे आंदोलन दीपक भाऊ बोराडे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन केलं. प्रत्येक जिल्ह्यातल्या तहसीलसमोर आंदोलन करायचं होतं. आज आंदोलन झालं. दीपक भाऊनी सांगितलं होतं की आंदोलन करा म्हणून ST.
तालुक्यातला कसा प्रतिसाद होता?
प्रत्येक गावात, प्रत्येक घरातून माणसं आलते. तालुक्यातून न कोणाला कळवता प्रत्येकाने स्वखुशीनं इथं प्रत्येक तालुक्यातलं घराघरातला माणूस आला समाजाचा. 29 तारखेला आमदार साहेबाच्या घरासमोर जाऊन आम्ही आंदोलन करणार आहेत, ढोल बजाव, आणि त्यांना एक पत्र देणार आहेत किंवा विधानसभेमध्ये तुम्ही हे मुद्दा लावून धरा. आणि नंतर 1 तारखेला रास्ता चक्काजाम आंदोलन पूर्ण महाराष्ट्रभर होणार आहे दीपक भाऊ यांच्या नेतृत्वाखाली.
समोर सकल धनगर समाज पूर्णा यांच्या वतीने मोठे धरणे आंदोलन आयोजित केले होते. आमचे धनगर समाज नेते तथा आमचे मार्गदर्शक, प्रेरणास्थान, ज्यांच्या माध्यमातून आम्हाला हे आंदोलन पुढे चालवण्याची ऊर्जा भेटते असे दीपक भाऊ बोराडे यांनी ज्या प्रकारे आम्हाला सूचना केल्या, त्यांना त्यांच्या सूचनांचं तंतोतंत पालन करून आज पूर्णा या ठिकाणी त्या प्रकारचं धरणे आंदोलन केलं. आणि या धरणे आंदोलनाच्या अनुषंगाने संपूर्ण पूर्णा तालुक्यातून या ठिकाणी सर्व समाज बांधव उपस्थित होते आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही सरकारला तसेच तहसील कार्यालय यांना आम्ही निवेदन दिलं की बुवा, तुम्ही आमची जी कायदेशीर मागणी आहे ती मागणी तुम्ही पूर्ण करा.
कोणता अभ्यास करायचा आहे तुम्हाला, कोणत्या प्रकारे तुम्हाला समिती नेमायची, काय करायचं तुम्ही करा, पण जसा समाजाने अल्टिमेटम दिलं त्याच प्रकारे आम्हाला आरक्षण अंमलबजावणी पाहिजे, ही गोष्ट आपण सरकारच्या ध्यानोमनी आणून दिली. त्याचबरोबर आज पूर्णा येथील वकील संघाने देखील आम्हाला पाठिंबा दिला, त्याबद्दल वकील संघाचे खूप खूप धन्यवाद. दुसरी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी मला मांडायची आपल्या माध्यमातून की बुवा पूर्ण 2 दिवसाखाली जो जालना येथे मोर्चा झाला होता, त्या जालन्याच्या मोर्चामध्ये मीडियाचा फार कमी प्रमाणामध्ये वावर होता किंवा त्यांनी तेवढं प्रकाशझोतामध्ये ती गोष्ट आणली नाही. काय अडचणी आल्या ते आम्हाला माहिती नाही, पण पूर्णा येथील स्थानिक पत्रकारांनी हा जो मुद्दा उचलून धरला, त्याबद्दल आम्ही सर्व पत्रकाराचे खूप खूप धन्यवाद आणि अभिनंदन करतो. त्याचबरोबर या ठिकाणी तहसीलदार साहेब स्वतः यांनी इथं येऊन आमचं निवेदन स्वीकारलं आणि आमच्या मागणीला ते 100% सहमत आहेत आणि कायदेशीर मागणी पूर्णपणे लावून धरण्याची त्यांना आम्ही विनंती केली आणि त्यांनी आम्हाला असं आश्वासन पण दिलं. आणि पुढच्या आंदोलनाची दिशा म्हणजे उद्या 29 तारखेला होऊ घातलेल्या, जसं आम्हाला आदेश निघाले वरून की बुवा प्रत्येक आमदाराच्या आणि खासदाराच्या, प्रत्येक मंत्र्याच्या घरासमोर ढोल बजाव नगाडा बजाव आंदोलन आहे, त्या धर्तीवर 29 तारखेचा कार्यक्रम होणार आहे. त्याच्याचबरोबर 1 तारखेला जे सगळं पूर्ण आम्हाला महाराष्ट्र बंद करायचं जे आंदोलन आहे, चक्काजाम आंदोलन आहे, त्याला आम्ही 100% आम्ही या ठिकाणी ते करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलो आहोत. इथं सर्व समाजाच्या समोर ही गोष्ट सर्वांनी मान्यता या गोष्टीला दिली आणि 100% सांगितल्याप्रमाणे आम्ही हे आंदोलन यशस्वी करू आणि आता आरक्षण अंमलबजावणी झाल्याशिवाय माघारी फिरायचं नाही असं सगळ्या समाज बांधवांनी निश्चय केला.
भाऊ बोराडे यांनी जालन्याला जे काही उपोषण सुरू केलेलं आहे त्या उपोषणाला पाठिंबा म्हणून एक दिवसीय धरणे आंदोलन आपण आज या पूर्णेमध्ये करत आहोत. हे धरणे आंदोलन करत असताना गावगाड्यातील, गाव कुसातील सर्व समाज बांधव आज या ठिकाणी एकत्र पाहून मनाला खूप बरं वाटलं. कारण आपला इतिहास आहे, आपली जी परंपरा आहे, या परंपरेनुसार, इतिहासानुसार गावगाड्यामधील सर्व समाज बांधव असतील ते एकमेकांना विचार करून, एकमेकांना सोबत घेऊन आपण सोबत चालणारे माणसं आहोत. ज्याप्रमाणे मराठा समाजासाठी माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी लढा उभा केला आणि हा लढा काय एकटाच उभा राहिलेला नाही, या लढ्याला खूप मोठा इतिहास आहे, या लढ्याला खूप मोठं बलिदान आहे. या सर्व बलिदानाचा, या सर्व गोष्टीचा विचार करून आज कुठं त्याला आपण थोडीशी असं यश मिळालेलं आहे. परंतु हे यश मिळालं असताना मराठा समाजातील फार मोठ्या युवकांनी, फार मोठ्या तरुणांनी या गोष्टीसाठी बलिदान दिलेलं आहे. म्हणून मला आपल्या या ठिकाणी सांगावंसं वाटतं, ज्याप्रमाणे जरांगे पाटलांनी मराठा समाज एक केला, त्याप्रमाणे आज दीपक भाऊ देखील धनगर समाज हा एक करण्याचा प्रयत्न करत आहे.
म्हणून मला आपल्याला या ठिकाणी विनंती करायची आहे की दीपक भाऊच्या मागणीला पाठिंबा द्या. सर्व मराठा समाज आज मनोजदादांनी त्या ठिकाणी जाहीर केलेला आहे की मराठा समाजाचा दीपक भाऊच्या मागणीला पाठिंबा आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणाहून मी देखील आपले कार्यसम्राट आमदार माननीय रत्नाकररावजी गुट्टे काका हे जालन्याला जाऊन दीपक भाऊला भेटून आलेले आहेत आणि त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की तुमची मागणी ही उचित आहे आणि या मागणीसाठी मी विधानसभेमध्ये निश्चितच आवाज उठवेल. आणि यासाठीच तालुक्यातील गुट्टे काका मित्रमंडळाचे अध्यक्ष सुभाषरावजी देसाई असतील, सर्व मान्यवर असतील, यांच्या वतीने देखील या धनगर बांधवांच्या लढ्याला आमचा सर्वतोपरी पाठिंबा आहे. तुमचं साम दाम दंड भेद जे काही लागेल ते पूर्ण देण्यासाठी आम्ही सर्व तत्पर आहोत. आपण आवाज द्या.
लढा आहे आणि मागच्या बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळावं म्हणून महाराष्ट्रभर लढा चालू आहे. आज परिस्थिती पाहिली तर शेतकरी फार अडचणीत झालेली असल्यामुळं आपल्या लेकरा बाळाला जर उच्च शिक्षण घ्यायचं म्हटलं, मग BMS असेल, MBBS असेल किंवा इंजिनिअरिंगला जायचं म्हटलं तर त्याच्या फीसचा खर्च आपण सर्वसामान्य कुटुंबातले शेतकरी किंवा आपण करू शकत नाही. त्याच्यामुळं ST प्रवर्गातून आरक्षण देणं हे फार अत्यंत काळाची गरज आहे किंवा महत्त्वाचा प्रश्न आहे आपला हा. आणि शासनाने याच्याकडं जातीने लक्ष घालून धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण द्यावं, याच्यासाठी मी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट पूर्णा तालुक्याच्या वतीनं मी या ठिकाणी माझा पाठिंबा जाहीर करतो आणि थांबतो.
आणि प्रश्न कसा आहे आणि आपल्याला आरक्षण मिळवायचं असेल, कायदेशीर फार सोपं आहे. जे हैदराबाद गॅझेट जर कोणी काढला असेल तसं तर काढून घ्या. त्या हैदराबाद गॅझेटमध्ये धनगर समाज ST मध्ये त्या गव्हर्नमेंट, त्या शासनाचं त्यावेळेसच्या निजाम सरकारने जे त्या गॅझेटमध्ये धनगर समाज ST मध्ये आहे त्याची अंमलबजावणी आपण याच्या मराठवाडा जे ते आपण हैदराबाद संस्थान म्हणतो. आता मला सांगा, मराठा आरक्षण देता वेळी कशाचा फायदा घे, कशाचा आधार घेतला या सरकारनं? हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊनच त्यांना मराठ्याला आरक्षण दिलं ना. जे काही दिलं ते दिलं, आपण त्याचं स्वागत करायचं. आता आपली एकच मागणी, एकच गॅझेट जर एका समाजाला लागू होत असेल तर ते धनगर समाजाला का नाही? आपला एकच प्रश्न आहे. आपण दुसरं काहीच म्हणायचं नाही. बाबा, मराठा समाजाला तुम्ही आरक्षण दिलं ना, एक काम करायचं आपण, जेवढे महाराष्ट्रामध्ये पक्ष असतील, त्यांचे आमदार असतील किंवा त्याचे सहयोगी मित्र पक्षाचे असतील, त्या प्रत्येक आमदाराला आपण एक निवेदन द्यायचे. येणाऱ्या अधिवेशनमध्ये हा मुद्दा आपल्याला एखादा कायदा कार्यान्वित करून घ्यायचा म्हणलं त्याला कायदेशीर मार्गाने जावं लागतं. जोपर्यंत हा प्रश्न विधानसभेमध्ये आमदार मांडणार नाही, आपण किती मोर्चे काढले, आंदोलन केले, रस्ता रोको केलं, काही जरी केलं, त्याचे जर आपल्याला घ्यायचा असेल तर विधानसभेमध्ये हा प्रश्न मांडला पाहिजे.